काही ओळी माझ्यासोबत. नमस्कार मित्रांनो, मी जितेंद्र तुमचं स्वागत करतो काही ओळी माझ्यासोबत या कार्यक्रमाच्या नवीन भागामध्ये. आज पुन्हा एकदा आपण vaibhav joshi सरांच्या मी वगैरे या पुस्तकातील एक कविता वाचणार आहोत. तर मग चला सुरू करूया काही ओळी माझ्यासोबत. कवितेचं शीर्षक आहे संचित. पाऊस वाजतो दारी, पाऊस वाजतो दारी, हळकेच निथळती सूर. पाऊस वाजतो दारी, हळकेच निथळती सूर. मी आत उंबऱ्या आड, मी आत उंबऱ्या आड, मैफिलीत असूनही दूर, मैफिलीत असूनही दूर. पाऊस वाजतो दारी, हलकेच निथळती सूर. मी आत उंबऱ्या आड, मैफिलीत असूनही दूर. पाऊस छेडतो ताना, पाऊस छेडतो ताना, वाऱ्याची घेऊन साथ. पाऊस छेडतो ताना, वाऱ्याची घेऊन साथ. भिनलेला ताल धराया, भिनलेला ताल धराया, थरथरती दुबळे हात, थरथरती दुबळे हात. पाऊस छेडतो ताना, वाऱ्याची घेऊन साथ. भिनलेला ताल धराया, थरथरती दुबळे हात. पाऊस बरसतो स्वैर, अनिवार झिरपतो खोल. पाऊस बरसतो स्वैर, अनिवार झिरपतो खोल. मी मातीच्या पायांनी, मी मातीच्या पायांनी, सावरतो ढळता तोल, सावरतो ढळता तोल. पाऊस बरसतो स्वैर, अनिवार झिरपतो खोल. मी मातीच्या पायांनी सावरतो ढळता तोल, सावरतो ढळता तोल. पाऊस मोकळा होतो, पाऊस मोकळा होतो, जणू जन्म भोगुनी साथी. पाऊस मोकळा होतो, जणू जन्म भोगुनी साथी. मी नाव कोरतो माझे, मी नाव कोरतो माझे, अश्वत्थामाच्या माथी, अश्वत्थाम्याच्या माथी. पाऊस मोकळा होतो, जणू जन्म भोगुनी साथी. मी नाव कोरतो माझे, अश्वत्थाम्याच्या माती, अश्वत्थामाच्या माती. खूप सुंदर कविता आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका. नोटिफिकेशनवरती क्लिक करा. जेव्हाही मी नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला ते नक्की भेटतील. मग पुन्हा भेटूया नवीन भागामध्ये. आजच्यापुरती इथेच थांबूया. Thank you. Thanks for watching.